नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही छाया आणि विनोद हे आळस देत असतात. तेवढ्यामध्ये आता ही गायत्री खूप भडकते. गायत्री लगेच छायाच्या तोंडावर एक ग्लास जोरात पाणी फेकते आणि बोलते की तुम्ही का जागे राहिले नाही ते ती मुलगी कशी एवढं व्रत पूर्ण करू शकली? ती झोपेपर्यंत तिथेच थांबायला तुम्ही हवं होतं का? तुम्ही इकडे रूममध्ये निघून आले? असं पण ही भडकलेली गायत्री विनोद आणि छायावर खूपच बोलत असते. त्यानंतर इकडे आता विनोद बोलतो की अहो काय करावं, किती वेळ जागं राहावं. तेवढ्यामध्ये आता विनोद तर लगेच आपल्या तोंडाला हात लावतो, कारण गायत्री बोलते की बाद झालं तुमचा बकवास. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की ते पुस्तक तरी आहे कुठे? आता हे पुस्तक इकडे ह्या आपल्या तेजसच्या अंगावर असतं. तेजस ते पुस्तक वाचता वाचता झोपी गेलेला असतो आणि त्याच वेळेस इकडे आता तेजस जेव्हा झोपतो तेव्हा आता सकाळ झालेली असते आणि तेवढ्यात आता तेजसला जाग येते. तेजस लगेच थोडंसं आळस देत उठू लागतो. तेजस आता उठतो आणि इकडे रूममध्ये पळून येतो, कारण खूप दिवस उजाडलेला असतो. तेजसला जाग आलेली नसते. तेजस लगेच बोलतो की अहो मी अलाराम लावला होता, मला जागच नाही आली, आता दिवस उजाडल्यावर जाग आली. तुम्ही उठल्या होत्या का? तुम्ही ती पूजा केली का? असं खूप काही प्रश्न आता तेजस हे आपल्या मानसीला विचारतो. तर मानसी लगेच इकडे आतमध्ये निघून येते. तर मानसी आता या तेजसला काहीच बोलत नसते. तर तेजस बोलतो की सांगा ना पटकन, तुमची परीक्षा झाली की नाही लकी चार्म. तेवढ्यामध्ये आता मानसी आपल्या हातामध्ये दोन ती आरोग्य आणि ज्ञानची मडकी घेऊन येते आणि आता तेजस लगेच बोलतो की काय पूजा झाली? आता तेजस खूप खुश होतो. तेजस लगेच बोलतो की वा, अभिनंदन अभिनंदन, खरोखर मानलं मी तुम्हाला, असं पण तेजस आता या मानसीला बोलतो आणि मला हातात हात द्या असं म्हणत आता मानसीच्या हातात दोन मडकी असतात, त्यामुळे आता ते मानसीला काही हातात हात देणं शक्य नसतं, तरी पण आपले ते दोन्ही मडकी जे असतात ती एका हातात घेते आणि आपला हात या तेजसच्या हातात देते. तेवढ्यामध्ये आता तिथे मोठी बाई येते. मोठी बाई बोलते की आता हा हातातले हात घ्यायचा नाहीये, आता एकमेकांशी बोलणंसुद्धा बंद, जोपर्यंत पूजा पार पडत नाही तोपर्यंत एकमेकांशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. आत्ताशी एक व्रत पूर्ण झालं आणि लगेच तुम्हाला मुभा नाही मिळाली, कळलं का? असे मोठी बाई ही आपल्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की अहो मी अजून खोलीत गेलेलो नाहीच आहे, बाहेरच आहे. तर इकडे ही मोठी बाई बोलते की नाही, तुम्ही दोघांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे व्रत संपेपर्यंत तुम्ही दोघांनी वेगळं राहायचं, वेगळं नवरा बायको म्हणून अजिबात एकत्र यायचा प्रयत्न करायचा नाही, संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा नाही, कुठल्याच प्रकारे तो चालणार नाही, असं पण इकडे ही मोठी बाई तेजसला मला बजावून सांगते आणि बोलते की फोन, पत्र, माणसं, इशारे यामध्ये कुठलाच पर्याय निवडला जाणार नाही, एकही शब्द नाही बोलायचा म्हणजे नाही बोलायचा व्रत पूर्ण होईपर्यंत, असं ह्या आपल्या मोठ्या बाईने या तेजस आणि मानसीला बजावून सांगितलेलं असतं. त्यानंतर इकडे आता मोठी बाई तेथून निघून जाते. आता तेजस मोठ्या बाईंकडे बघतो आणि इकडे या मानसीकडे पण बघत राहतो. तर तेजस लगेच बोलतो की मला एक म्हणायचं, लक्षातच घेऊ नका, त्या सोडून एका कानाने ऐकायचं आणि एका कानाने सोडून द्यायचं, असं खानाखुना करत तेजस या मानसीला सांगतो. तेवढ्यात मोठ्या बाई आतमधून आवाज देतात आणि बोलतात की खानाखुना बंद. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही घरामध्ये अष्टांग व्रताची पूजा असते ती पूर्ण झालेली असते आणि इकडे मोठी बाई आता आरती करत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. मोठी बाई आपल्या हातामध्ये मा आरतीचं ताट घेऊन देवीसमोर औक्षण करत असतात. इकडे तेजस व मानसी आरती म्हणत असतात. घरात अगदी प्रसन्नमय वातावरण असतं, कारण महाशिवरात्र असल्यामुळे महादेवाची पूजा आता घरामध्येच करत असतात. त्यानंतर तेजसकडे मानसी हळूच बघत असते. मानसी बोलते की महादेवा, आज आहे महाशिवरात्रीचा सण, तुझ्या ह्या पार्वतीच्या लग्नाचा सण. मी माझ्या लग्नाचं पावित्र्य राखण्यासाठी हे व्रत करत आहे, यात यश मिळू दे. मी असंच जे काही ह्या माझ्या तेजसशी नातं स्वीकारलेलं आहे तेवढं अखंड राहू दे, असं पण मानसी आता या महादेवाकडे प्रार्थना करते आणि हात जोडून दर्शन घेते. सर्वजण दर्शन घेतात. इकडे आपला जो काही सूरज असतो तो सुद्धा लग दर्शन घेतो. त्यानंतर मोठी बाई आपल्या ह्या आबाजवळ ती महाआरती देते आणि बोलते की सर्वांना आरती दे. तर आबा आपल्या हातामध्ये ती आरती घेते आणि इकडे तात्या, सुनंदा, तेजस, मानसी आणि सूरज यांना सर्वांना ती महाआरती देते. त्यानंतर आता मोठी बाई आपल्या या त्या महादेवाच्या पिंडीला सर्वांना बेल आणि फुले वाहण्यासाठी सांगते. तर सर्वजण आता बेल आणि फुले या महादेवाच्या पिंडीला वाहत असतात. सुरुवातीला तात्या वाहतात. आता तात्यांच्या नंतर इकडे जी काही सुनंदा असते, सुनंदासुद्धा तिथे येऊन दर्शन घेते. बेलाचं जे काही पान आहे ते आपल्या महादेवाला अर्पण करते. आता इकडे दिनेश पण असतो. दिनेश नंतर आपली जी काही मानसी असते ती सुद्धा या महादेवाच्या पिंडीला बेल अर्पण करते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की एक मिनिट. त्यानंतर तेजस आता सर्वांना बोलतो, थांबा मला मोजू द्या, कोणतरी राहिलं वाटतं आणि महत्त्वाचाच माणूस राहिलं वाटतं. सूरज दादा, अरे तू राहिला वाटतं, चल बरं पटकन इकडे ये आणि पूजा कर. आता सूरज थोडंसं घाबरत घाबरत येतो आणि त्या आपल्या महादेवाच्या पिंडीची पूजा करत असतो. त्यावेळेस इकडे मोठी बाई त्याच्याकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आबा लगेच या तात्यांना बोलते की तात्या, तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आम्हाला जी गोष्ट सांगता ती सांगा ना. तर आता इकडे हे तात्या बोलतात की जी गोष्ट आहे ती या मोठी बाई सांगतील. मोठ्या बाई सांगा ही गोष्ट आता सर्वांना. तर मोठी बाई बरं असं म्हणते. त्यानंतर आता इकडे ही आपली मोठी बाई असते ती बोलते की ही गोष्ट आहे शिकारी आणि या बेलाच्या पानाची. अगदी छान प्रकारे ह्या शिकाऱ्याची गोष्ट मोठी बाई सर्वांना सांगत असतात आणि सर्वजण अगदी कान देऊन ऐकत असतात. त्यानंतर आता सर्वजण ती गोष्ट कान देऊन ऐकत असतात. इकडे आता मोठी बाई लगेच बोलते की अरे बाईला सांग ना, तुझ्या मुलांना ही गोष्ट सांगशील की नाही, असं दिनेशला आता मोठ्या बाई ह्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे आबा बोलते की अहो मोठ्या बाई एकच मुलगा आहे त्याला. तर दिनेश लगेच बोलतो की हा एकच मुलगा आहे मला. तेवढ्यामध्ये सुनंदासुद्धा आता मोठ्या बाईकडे बघत असते. तर दिनेश बोलतो की मला उशीर होतोय, मी निघतोय. तर दिनेश लगेच बोलतो की चला मी जातो, मला टाईम होतोय. दिनेश लगेच तिथून जातो. सूरज त्याच्या पाठीमागे जातो. इकडे आता आपला तेजस जो असतो तो सुद्धा हात जोडून या महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुनंदा ही या मानसीला आवाज देते आणि बोलते की चॉकलेटची ऑर्डर कोण पोच करणार आहे. मानसी बोलते की मावशी तुम्ही फक्त पिशवीमध्ये भरून ठेवा, मी सर्व काही पिशवीमध्ये नेऊन पोच करते. त्यानंतर इकडे तेजस आता तिथे येतो, परंतु आता तेजसला मोठ्या बाईने जे काही सांगितलेलं असतं की अजिबात दोघांनी एकमेकांशी संवाद साधायचा नाहीये, त्यामुळे आता तेजस हळूच मानसीकडे बघत राहतो. मानसी किचनमध्ये काम करत असते. आता बिचारा तेजस तिथे येऊन उभा राहतो. तेजस लगेच बोलतो की आता कसं सांगू मी लकी चार्मला, बोलायचं तर सांगितलेलं नाहीये, आता काय पर्याय निवडू, आईलाच सांगतो मी आता काय सांगायचं ते. असं पण इकडे तेजस आता या आपल्या मनाशी बोलत असताना तेवढ्यामध्ये तिथे आता मानसी येते. मानसी या तेजसला चहा देते आणि प्लेटमध्ये नाश्तासुद्धा देते. त्यावेळेस इकडे आता तेजस लगेच बोलतो की माझ्यासाठी एवढं काय करता आणि मी यांना thank you पण बोलायचं नाही. त्यावेळेस मानसी बोलते की बोलायचं आहे परंतु व्रत पूर्ण झाल्यावर. तुम्ही पण माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी इथे बसले आहेत, कोण आहे मी तुमची, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे तेजस विचार करतो की बहुतेक ह्या त्या अजून प्रश्नाची उत्तर उत्तरांची वाट तर बघत बसतील नसतील ना, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता मोठ्या बाई तिथे येतात आणि सुनंदाला आवाज देतात. तेवढ्या तेजस आणि मानसी जवळ असलेले मोठ्या बाईला दिसतात. आता मोठी बाई लगेच या तेजस जवळ येते, मानसी जवळ उभी असते. त्यानंतर आता इकडे ही मोठी बाई लगेच बोलते की अवघड जातंय ना, कठीण आहे बरं का हा प्रवास, शिरतंय ना तुमच्या डोक्यात मी काय म्हणते ते, असं पण मोठी बाई या तेजस आणि मानसीला बोलते. तर तेजस व मानसी बाईकडे बघतात परंतु काही बोलत नसतात. तर तेजस आता या मानसीला खूप काही बघत असतो. तर मानसी बोलते की नाही हो, खूप कठीण आहे हे, तुमच्याशिवाय नाही राहू शकत मी, मला तुमच्याशी बोलावंच लागतंय, असं पण इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा किचनमध्ये निघून जाते. आता तेजस समोर जो काही चहा दिलेला असतो त्यामध्ये एक एक बिस्किट करून खात असतो. त्यानंतर तेजस लगेच बोलतो की हे आबोल्याने सारखं सारखं का लकी चार्मशी बोलावंसं वाटतंय, असं पण इकडे आता हा तेजस या मानसीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता तेजस बिस्किट तोंडात घालणार, तेवढ्यामध्ये ते चहामध्ये बिस्किट बुडवलेलं जे असतं ते पटकन खाली गळून पडतं. आता तेजस लगेच पुन्हा आपल्या या मानसीकडे बघतो.
दुसरीकडे आता छाया आणि विनोद हे गायत्रीच्या जवळ बसलेले असतात. तर इकडे गायत्री ही छायाला बोलते की छाया काय चाललंय? तर छाया बोलते की आता ह्या मोठ्या बाईने मला एक म्हणायचं की आता मानसी आणि तेजस एकमेकांशी बोलणार नाहीच आहे. त्यांना मोठ्या बाईने तसं सांगितलेलं आहे खडसावून की दोघांनी एकमेकांशी बोलायचं नाही, असं छाया ही गायत्रीला सांगते. नंतर आता गायत्री खूप खुश होते. गायत्री बोलते की आता काय, मोठी बाई घरात आली आणि माझा खूप फायदाच झालाय. आता कशी दोघांची जिरणार तेच त्यांना माहीत. बाकीचा पुढचा प्रवास मी खडतर करणार आहे, असं पण इकडे आता ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता मानसीने सर्व काही चॉकलेटच्या ऑर्डर ज्या पिशव्या असतात त्या पिशव्या घेऊन आता मानसी बाहेर येते आणि सूरजदादाला सूरज सूरज दादा असा आवाज देते. तेवढ्यामध्ये सूरजदादा जवळ लपून बसलेला असतो. तर मानसी बोलते की अहो इकडे तिकडे का लपून बसलेत? तेवढ्यामध्ये आता सूरज बोलतो की मोठ्या बाईक कुठे? तर इकडे मानसी बोलते की आहे तिथे, तुम्ही बाहेर या. आता सूरज हळूहळू या मानसीच्या जवळ जातो. तर सुनंदा बोलते की अगं मी जाते त्याच्याबरोबर, एकट्याला नको पाठवू त्या चॉकलेटच्या ऑर्डर घेऊन. तर इकडे मानसी बोलते की नाही नाही, कुणी जायचं नाही आहे, त्यांना थोडी जबाबदारी कळली पाहिजे, रिक्षाने जा, ऑल the best असं म्हणत आता मानसी या सूरजला ऑल the best करते. तेजस सर्व काही बघत असतं. त्यावेळेस इकडे आता ही जी काही सुनंदा असते ती बोलते की त्याच्याकडून काही चूक नाही झाली तर बरं होईल. तर इकडे मानसी बोलते की ही परीक्षा सूरज दादाची नाही आहे, आपलीसुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला विश्वास दाखवायलाच हवा, असं पण मानसी आता या आपल्या सुनंदाला सांगते. ते जेव्हा सर्वांसमोर डोळ्यामध्ये डोळे घालून समोरच्याशी बोलतील, स्वतःची जी जबाबदारी आहे ती स्वतःवर घेतील, तेव्हाच ते स्वतःची जबाबदारी त्यांच्यावर घेतील आणि मग स्वतःहून गीतावहिनीला घेऊन येतील, असं पण इकडे ही मानसी या सुनंदाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आबा जी असते ती आपल्या स्कूलच्या बॅगमध्ये बुक भरत असते. तेवढ्यामध्ये विनीतचा फोन या आबाला येतो. तर आबा बोलते की अरे विनीत येते मी, थोडा वेळ थांब, थोडंसं मला बॅग भरत आहे मी. तेवढ्यामध्ये आता कानाला फोन लावून ही आबा चाललेलीच असते. तेवढ्यामध्ये समोरून तेजस येतो. तेजस आता तेजसचा धक्का आबाला लागतो. तर आबा लगेच बोलते की दादा तू? तर तेजस बोलतो की तुझं लक्ष कुठं आहे? तेवढ्यामध्ये आता आबा लगेच आपला फोन उचलते. तेजस बोलतो की एवढं घाबरायला काय झालं, कुणाचा फोन होता? आता हे आबाने तो फोन उचलून कट केलेला असतो. दुसरीकडे आता ही मानसी या आपल्या तेजसचा डब्बा घेऊन चाललेली असते, तर त्या डब्बा विसरलेला असतो. परंतु आता मानसीने ठरवलेलं असतं की आपली जी हाक आहे ती जर तेजसपर्यंत पोचवायची असेल तर आपल्याला आपण मनातूनच ह्या आपल्या तेजसला हाक मारायची, बघू मग आपलं किती प्रेम आहे खरं. आपलं जर प्रेम खरं ह्या आपल्या तेजसवर असेल तर तेजस नक्कीच थांबतील. आणि त्याच वेळेस आता तेजस हा थोडासा गाडीवर बसतो आणि थोडा पुढे येतो आणि थोडासा पुढे येताच इकडे आता थोडं थांबून घेतो. तर मित्रांनो बघा आता मानसीचं जे काही चॅलेंज आहे ते पूर्ण होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.